नमस्कार बाळांनो, आज आपण संख्याज्ञान पाहणार आहोत. तीन अंकी संख्येची उजळणी शिकणार आहोत. खालील उदाहरणे सोडवा म्हणून सांगितलेलं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ शून्य यापैकी अंक कार्डे वापरून तीन अंकी दहा संख्या तयार करा व वाचा. शतक स्थानी शून्य घेता येणार नाही हे लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला काय करायचंय की तीन अंकी संख्या तयार करायची, दहा संख्या तयार करायचे तीन अंकी. तर तीन अंकी संख्या तयार करताना शतकस्थानी म्हणजे सुरुवातीला आपण शून्य आपल्याला घेता येणार नाही. म्हणजे आपण जर शतकस्थानी शून्य हा अंक घेतला तर ती संख्या तीन अंकी होणार नाही, ती दोनच अंकी बनणार. यासाठी त्यांनी सुरुवातीला सूचना दिलेली आहे की शतकस्थानी शून्य आपल्याला घेता येणार नाही. जर शतकस्थानी आपण शून्य घेतला तर ती संख्या तीन अंकी होऊ शकत नाही, ती संख्या दोनच अंकी तयार होईल. चला आपण आता तीन अंकी संख्या तयार करूया. तीन अंकी संख्या करायची आहे ना, तर आपल्याला काय करायचं आहे की कोणतंही कार्ड आपल्याला उचलून ठेवायचे आहेत. या कार्डापैकी तीन कार्ड आपण उचलायचे आहेत. हा पहा, कोणतंही उचला, दोन पाच सहा उचला, दोन पाच सहा. तर पहा आपली संख्या काय तयार झाली, दोनशे छप्पन्न. ही पहिली संख्या तयार झाली. आता दुसरी संख्या पहा. आता पहा चार पाच सहा सुद्धा तुम्ही उचलू शकता, एक दोन तीन घेऊ शकता, सात आठ नऊ घेऊ शकता. अशा प्रकारे पहा पटपट पटपट बनवायचे आहेत. तीन चार पाच बघा. त्यानंतर तुम्ही काय घ्यायचंय, आठ पासून बनवा. हम्म त्यानंतर चार पाच शून्य घ्या, शून्य मध्ये वापरा, शून्य शेवटी वापरा. पहा संख्या तयार झालेल्या आहेत तुमच्या दहा संख्या त्यांनी सांगितलेल्या आहेत, तशा दहा संख्या आपण तयार केलेल्या आहेत. अतिशय सोप्या आहे संख्या. कार्ड दिल्यानंतर संख्या बनवणं अतिशय सोपं आहे. फक्त संख्या बनवताना शून्य शतकस्थानी म्हणजे सुरुवातीला वापरायचं नाही, ही एकच गोष्ट लक्षात ठेवा. आणि आता दुसरा प्रश्न काय सांगितलंय, खालील संख्या अक्षरात लिहा. आता पहिली संख्या काय आहे पहा, प्रश्न लिहूया आपण सुरुवातीला, खालील संख्या अक्षरात लिहा.
अक्षरात लिहा. पहिली संख्या काय आहे? तीनशे पंचवीस. तर ही अक्षरात लिहायची आहे तीनशे पंचवीस. दोन नंबरची काय आहे? पाचशे एकोणपन्नास, पाचशे एकोणपन्नास. सहाशे सदुसष्ट, सहाशे सदुसष्ट. सातशे ब्याऐंशी, सातशे ब्याऐंशी. पाच नंबरची काय? आठशे नव्वद, आठशे नव्वद. आणि सहा नंबरची आहे चारशे एक, चारशे एक. प्रश्न तिसरा काय पहा, खालील संख्या अंकात लिहा. तर एक नंबरची संख्या काय आहे? एकशे दोन. तर पहा एकशे दोन. चारशे पंचेचाळीस, चारशे पंचेचाळीस. तीनशे वीस, नऊशे नव्याण्णव, पाचशे सदुसष्ट, सातशे छप्पन्न. त्या प्रश्न क्रमांक चार, क्रमाने पुढच्या संख्या लिहा. त्या क्रमाने पुढच्या संख्या लिहायच्या आहेत. पहा तीनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव नंतर काय येते? चारशे. चारशेच्या पुढची संख्या काय असेल? चारशे एक. आणि चारशे एकच्या पुढची चारशे दोन. आता दोनशे, दोनशे नंतर पुढं काय येते? दोनशे एक, दोनशे दोन, दोनशे तीन. त्या पाचशे सत्त्याण्णव, पाचशे सत्त्याण्णवच्या पुढे काय असणार आहे? पाचशे अठ्ठ्याण्णव, पाचशे नव्याण्णव आणि सहाशे.
आता प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाचला काय सांगितलं की क्रमाने मागच्या संख्या लिहा. तर सहाशेच्या पाठीमागं काय असेल तर सहाशेच्या पाठीमागं एक न पाठीमागं जायचं, मग काय असणार आहे पाचशे नव्याण्णव. तर या नऊ मधलं एक संख्या मागं जायची, काय येणार आहे पाचशे अठ्ठ्याण्णव. आता आठच्या पाठीमागं जायचं सात असणार, म्हणजे पाचशे सत्त्याण्णव. आता तीनशे एकोणसत्तर आहे, तर तीनशे एकोणसत्तर आपल्याला पटकन लिहिता येत नसेल पाठीमागची संख्या, तर हा एकक स्थानचा नऊ आहे, फक्त एकक स्थानची संख्या पाठीमागं बदलत जाणार आहे. नऊच्या पाठीमागं काय असतंय आठ असतंय, मग फक्त आपण तेच चेंज करत जायचं. पहा काय येणार तीनशे अडुसष्ट. आता आठच्या पाठीमागं काय आहे सात आहे, तर तीनशे सदुसष्ट. सातच्या पाठीमागं काय आहे सहा आहे, तर तीनशे सहासष्ट झालं आहे. तर दोनशे नव्याण्णव. आता ह्या नऊच्या पाठीमागं जायचं, काय आहे आठ आहे, म्हणजे काय होणार इथं एकोणतीस आहे असं लिहायचं, इथं लिहायचं आठ, म्हणजे दोनशे अठ्ठ्याण्णव. आठच्या पाठीमागं काय आहे सात आहे, तर ह्या एकोणतीसच्या समोर सात लिहायचं म्हणजे दोनशे सत्त्याण्णव. या सातच्या पाठीमागं काय आहे सहा आहे, म्हणजे हे एकोणतीस आणि सहा लिहायचं म्हणजे दोनशे शहाण्णव झालं. पहा किती सोपं आहे.